माय यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे? तर आता बघा घरी येणार आहेत आमच्या यांच्या बँकेतले सर येणार आहेत. खास कर ते चैतन्याला भेटण्यासाठी येणार आहेत. तर त्यांच्यासाठी आता स्वयंपाक वगैरे बनवून ठेवते. यांनी फोन करून सांगितलं होतं सर येणार आहेत, त्यांच्यासाठी स्वयंपाक करून ठेव. आणि आजचं वातावरण घरामध्ये तसंच खूप मस्त चाललंय. मुली अभ्यास वगैरे करतात, मुलांचा अभ्यास वगैरे करून झाला आहे. अंशूची आज तब्येत बरोबर नव्हती म्हणून त्याला काय स्कूलला पाठवलं नाही. तर बघा आजचा व्हिडिओ कसा बनतोय. सरांसाठी जेवायला काय बनवते ते पण तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते. शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. आणि आत्ता मुलांचा डान्स करायचा वेळ आहे का ग मिताली तुमचा?
आम्हाला करायचंय.
घरी कोणीतरी येणार आहे म्हटल्यावर कामाला मदत करावं लागेल.
आज तरी करते की किरणची बायको.
ही काय कामाला मदत करत नाही, हिला नुसतं हुरळा घालायचं काम आहे बघा. आता बिर्याणी करून घेतली चिकनची, ना सुकी ना पातळ, मध्यम अशी चिकनची छान अशी रस्सा भाजी करून घेतली. आणि आता चपात्या बनवते. या सगळे तुम्ही खायला. आता छान असं जेवण हे झालं होतं, सर आले होते. मी काय केलं, अगोदर चारू, अंशूला, मितालीला यांना सगळ्यांना जेवण वाढून घेतलं. त्यांनी सगळ्यांनी जेवण करून घेतलं. मग नंतर यांच्या स्टाफमधले सर वगैरे आले होते, त्यांना जेवण वाढलं. त्यांच्यासोबत हे आणि किरण जेवले. आणि त्यांना जेवण खूप आवडलं. बिर्याणी, खासकर बिर्याणी तर त्यांना खूप आवडली. जेवण खूप छान झालं म्हणले आणि त्यांनी पोट भरून खाल्लं, हे महत्त्वाचं आहे. आणि चांगल्या बऱ्याच पॉझिटिव्ह गोष्ट वगैरे शिकून गेले की असं राहायचं जीवनामध्ये, तसं राहायचं, असं त्यांनी सांगितलं. पण येताना त्यांनी ना चारूसाठी आणि अंशूसाठी खाऊ आणला होता. खाऊमध्ये बघा काय काय आहे. लाडू, यामध्ये लाडू आणलेत, मोतीचूर लाडू. आणि यामध्ये काजू कतली आणली. काजू कतली तर चारूची एवढी आवडते ना, सरांना कसं काय कळालं काय माहिती, चारूला काजू कतली आवडते. यांना लाडूपेक्षा याच्यापेक्षा काजू कतली दोघांना पण खूप आवडते. आणि आत्ता अंजलीने मी जेवण करून घेतलं, आम्ही दोघींनी जेवण करून घेतलं. गारठा एवढा आहे ना, बापरे काय सांगू, खूप गार लागते. आणि तशामध्येच आत्ता मला ह्यांचा वरून आवाज आलाय की अंशूला ताप खूप आलाय. तर आता अंशूकडं चालले, त्याला गोळ्या औषधं द्यायचेत अंशूला पण.
त्याला पण त्याला ताप औषध.
काय म्हणले?
औषध कोण दिलं त्याला? ते म्हणतो मला औषध दिलं होतं.
तर अंशूला ताप आलाय आणि अंशूला तापासाठी घरीच होतं हे औषध देते.
डॉक्टरांना फोन केला होता, पण आता डॉक्टर घरी गेले, त्यांनी सांगितलं हे औषध द्या आणि औषध फोडलेलं नव्हतं, त्यामुळे त्याला आता औषध देते. नुसते लाल डोळे झाले त्याला, दिवसभर ताप आला नाही ना, आता संध्याकाळचा ताप आलाय. तर एवढ्या उशिरा हॉस्पिटल पण उघडे नसतात. चला मग बाय. तर घ्या थंडीची काळजी मुलांची, सगळ्यांनी आपापल्या मुलांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.